नमस्कार भावानो, माझं नाव आहे दीपा आणि मी सोलापूरमधल्या एका छोट्याशा गावातून आहे. मी ज्यावेळेस कामाला लागले ना, त्यावेळेस मला एका ठिकाणी 3000 रुपये पगार होते. 3000 पगार होती. तिथं काय काम करायचं नव्हतं, जायचं होतं रिअल इस्टेटचं असं काहीतरी ऑफिस होतं ते, आणि कॉलिंग करायचं दिवसातनं 100 का 200 कॉलिंग करायचं आणि ऑफिस वगैरे उघडायचं, सगळे कामं वगैरे करायचं, ऑफिसमधले झाडू मारायचं वगैरे काम करायचं आणि 5-6 वाजता त्यांनी सोडत होते मला. चांगले होते तिथले काम, म्हणजे साहेब लोक. मग त्यानंतर ना माझ्या फ्रेंडचा फोन आला मला, एक कुठे चालली तू आता कामाला वगैरे चालली का? मी म्हणले हा रे चालले, 3000 रुपये पगार आहे. अरे तू येडीबिडी आहे का, 3000 वर करते का? माझं EMI बघ, महिन्याला माझं EMI 4000 रुपये आणि तू 3000 वर तिथं काम करते का? मग त्यांनी असं म्हणून एका ठिकाणी कामही करते का, तिथं 10-12 हजार पगार आहे बघ म्हणले. मग मी एकदम खुश, चालते चालते करते म्हणले आणि एवढे खुश झाले ना मी, विषयच नाही. मग तिथे इंटरव्ह्यूला गेले मी.